झालं? कमी झालं दुखायचं?
बोलायचं नाही आम्हाला.
<laughs>
म्हणतात ना, आपल्या बाउंड्रीज किंवा आपला जो कम्फर्ट झोन असतो तो कधी ना कधी तोडावा लागतो. सो कदाचित ती ही वेळ असावी.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज सकाळी सकाळी vlog सुरू केला आहे. खरं तर बऱ्याच जणांची रिक्वेस्ट आहे की morning routine शेअर कर, पण आज routine असं असणार नाही, त्यासाठीचा नवीन vlog मी लवकरच घेऊन येईन. पण आज मी एक नवीन सुरुवात करते, तर म्हटलं तुमच्यासोबत ती शेअर करू. सगळ्यात अगोदर आपण जिवंत आहोत. काल रात्री कुणाच्या आयुष्यात किती काय काय वाईट घडलंय माहितीही नाही आहे. आपण सुखरूप आहोत, आपले आप्तजन सुखरूप आहेत, यासाठी देवाची कृतज्ञता मानून मगच जमिनीवरती पाय ठेवताना सुद्धा जमिनीच्या पाया पडून आमची अक्का सुरुवात करायची. आणि ते सगळं पाहत आम्ही मोठे झालेलो आहोत, त्यामुळे आपसूक खूप जास्त कृतज्ञता वाटते की जे काही आहे आपल्याजवळ त्या सगळ्या गोष्टीसाठी. आणि आता स्त्री पण झोपलेलाच आहे अजून आणि बाळ पण झोपलेलं आहे, तर म्हटलं की चला, तिचं खरं तर पहाटे 3 वाजता उठून झालेलं आहे, त्यानंतर खाऊन परत ती झोपली आहे. आणि आता तोंडावरती मस्तपैकी थंड पाणी मारते मी आणि ब्रश करून घेते. तुम्हाला रुटीनमध्ये बाकी सगळ्या गोष्टी मी परत कधीतरी शेअर करेनच. ब्रश झाल्यानंतर जेव्हा आपण चूळ भरतो ना, तर त्यावेळी एक टिप सांगते, तोंडात पाणी भरून ठेवायचं आणि त्यानंतर चेहऱ्यावरती 3-4 वेळा पाणी मारायचं. सध्या तरी मला काही फेस yoga वगैरे करणं होत नाही, तर ही टिप बेस्ट आहे. आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो त्यामुळे वाढतो, कारण की ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं. ट्राय करून बघा, ही छोटीशीच टिप आहे, daily जर फॉलो केली ना खूप डिफरन्स तुम्हाला दिसून येईल. आता हे पण उठलेले आहेत आणि चला आता मी चेहरा पुसून घेते. पुसून म्हणजे असं घासून नाही, फक्त टिपून घ्यायचं.
चला, पाऊस यायचा अंदाज आहे आणि एक नवीन सुरुवात आज करायची आहे, ती म्हणजे मॉर्निंग walk ला जाण्याची. कारण काय होतं माहिती का, daily daily म्हणते मी जाईन जाईन, आणि सकाळी आज लवकरच पावसाने हजेरी लावलेली. खरं तर म्हणजे जो टायमिंग आहे ना तो पहाटेचा अतिउत्तम. पहाटेची हवा जी असते म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणतो ना आपण, तर तो सगळ्यात उत्तम असतो, कारण त्यावेळेसची हवा सगळ्यात जास्त प्युअर असते. पण त्यावेळी बाहेर जायचं म्हटलं की भीती पण वाटते, कारण सोबत कोणतरी पाहिजे, कारण अंधार असतो आणि बऱ्याचदा पाऊस असला की ते होत नाही. परंतु शक्य असेल तर सोबत कुणी असेल तर तो टाईम सगळ्यात जास्त बेस्ट आहे, कारण की म्हणजे सगळ्यात ताज एकदम ऑक्सिजननी फुल ऑन असलेली हवा आपल्याला ती मिळते. आणि आत्ताच्या या वेळेमध्ये कसं आपण आपल्या सोयीने, ज्या वर्किंग मॉम आहेत त्यांना स्पेशली कसं असतं की घरातलं आणि परत ऑफिसचं आणि बाकी सगळं, त्यात स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष होतं.
खूप इग्नोर करतो आपण, मग शारीरिक वेदना सुरू होतात. कुणाचं कमी वयामध्येच हात दुखणं, पाय दुखणं, सेम मी त्या फेजमधून जाते. माझा डावा पाय अगदी म्हणजे गुडघ्याच्या थोडंसं खालच्या बाजूला इतकं सुजलाय. त्याचसोबत हा हात आहे ना माझा, हा सुद्धा खूप जास्त पेन करतो. तुम्हाला माहीत असेल 2023पासनं मी या हाताची ट्रीटमेंट घेत होते, पण मग एक वर्षभर मी ट्रीटमेंट घेतली पण परत सोडून दिली. म्हटलं आपण yoga आणि ह्याच्याने हे नीट करू आणि ते बऱ्यापैकी कमी पण झालं होतं. पण परत मग बाळ झाल्यानंतर व्यायाम, yoga किंवा बाहेर फिरायला जाणं, फिरायला म्हणजे सकाळचं मॉर्निंग walk किंवा सायंकाळचा walk, ह्या गोष्टी बंदच झाल्या. त्यामुळे साहजिक आहे की पुन्हा त्या त्या शरीराच्या अवयवाला, त्या त्या पार्टला जे काही एक्झरसाईज असते ते देणं बंद झालं की परत त्याची दुखणी निघतातच. त्यामुळे मग जास्त काही नाही, पण दररोज ॲटलिस्ट 20 मिनिट तरी स्वतःसाठी काढावेत सुरुवातीच्या फेजमध्ये. हळूहळू अर्धा तास आपण काढूच शकतो. आणि तो खरं सांगू का, म्हणजे घर, ड्युटी किंवा जॉब, मुलं बाळं आणि घरातली जी वयस्कर मंडळी आहे त्यांची काळजी, परत स्वयंपाक आणि बाकी सगळी कामं याच्यात तेच आपल्याला मिळत नाही. परंतु हा जो वेळ असतो ना, तर तो कधी काढायचा माहिती का, एकतर खूप लवकर उठल्यानंतर, म्हणजे जो आपल्या झोपेचा वेळ आहे त्याच्यात कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि थोडंसं अगोदर उठलं तर ह्या गोष्टी होतात. नाही तर मग शेवटी जेवण झाल्यानंतर थोडं लेट नाईट होतं पण सोबत असेल तर त्यावेळी तरी चालायला जाणं खूप गरजेचं आहे. सो सुरुवात करते आजपासून. खरं तर खूप दिवसापासून प्लॅन करत होते पण ते एक्झिक्यूटच होत नव्हतं. कधी पाऊसच आला, कधी दुसरंच काय, तिसरंच काय, अशा खूप गोष्टी. आणि कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करायची म्हणलं की अडथळे भरपूर येतात आणि झोप तर इतकी गोड लागते की उठावंसंच नाही वाटत. पण कधीतरी सुरुवात ही करायलाच पाहिजे आणि सगळ्या गोष्टीसाठी आपण तत्पर असतो तितकंच आपल्या शरीरासाठी सुद्धा अवेअर असणं गरजेचं आहे. पुढे जे आजारपण किंवा दुखणी वाढणार आहेत त्यावर ओव्हरकम करायचं असेल तर हा एकच पर्याय असू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे हेल्दी लाईफस्टाईल खूप मॅटर करते, पण बाळामुळे ते रात्रीच्या वेळी जे जागरण वगैरे अवॉइड होऊ शकत नाहीत, पण सकाळ तरी आपण चांगली सुरुवात करू. सो चला, श्री मला कालही बोलला होता की मला पण यायचं आहे, उठव म्हणून. आता उठवते तर तो उठत नाही, नाही नेलं ना त्याला तर तो मला परत रडत बसेल की तू मला म्हटली होतीस आणि का नाही नेलं. एकदा ट्राय करते, बाळ झोपलंय तोपर्यंत जाऊन येते. श्री
श्रीफळ ए मम्मी सोबत जा, खेळून ये थोडंसं, जा की खेळायला.
काम तुला खेळायला मिळालं नाही का?
एसी चल निघाले मम्मी, आज पाऊस नाही.
मी उठवलं, यांनी उठवलं, आईने उठवलं, पण तो काही उठला नाही. म्हटलं जाऊ देत, झोपू देत. आणि आता लिफ्टनी मी जाणार नाही, कारण की चालायचं आहे, थोडंसं शरीराला ताण द्यायचा आहे, एक्झरसाईज करायची आहे म्हटल्यानंतर लिफ्टनी जायचं आणि मग पायऱ्या त्यात तशा स्किप करायच्या, असं करण्यापेक्षा मी असा विचार केला की इथूनच सुरुवात करूया ना आपण. आता मी वेट लॉससाठी हे करत नाही आहे, परंतु जर तुम्ही वेट लॉस करणार असाल तर पायऱ्या मारण्यासारखा दुसरा व्यायाम नाही असं म्हणतात, कारण मांड्यांमधलं वगैरे फॅट तिकडे खूप कमी होतं, लवकर बर्न होतं. त्यामुळे काळजीपूर्वक जर आपण पायऱ्या चढलो उतरलो तर त्याच्याने सुद्धा खूप फरक पडतो वेट लॉस करण्यासाठी. तर ती एक बेस्ट टिप असू शकते. आणि बऱ्यापैकी आता जेव्हा मी पायऱ्या उतरून आले ना तर बॉडी थोडीशी वॉर्म होते, म्हणजे वॉर्मअप करायची सेपरेट गरज नाही पडत. आणि आता जेव्हा मी ट्रॅकवरती चालायला लागेन त्यावेळी फास्ट जरी चालायला लागले तरी तितका त्रास होणार नाही. आणि अर्थात पहिला दिवस आहे तर थोडंफार वाटू शकतं. आता तुम्हाला चिमण्यांचे पक्ष्यांचे आवाज येत असतील आणि इतकं प्रसन्न वाटतं तुम्हाला सांगते. खरं तर माझं पूर्वीचं जर routine तुम्ही पाहिलं ना तर ते खूप हेल्दी होतं, म्हणजे अगदी डिटॉक्स वॉटर घेणं आणि त्यानंतर व्यायाम, yoga असं. परंतु आत्ता बाळामुळे ना म्हणजे routine ची पूर्ण वाट लागली आहे म्हणायला हरकत नाही. आणि मला ना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ते डिटॉक्स ड्रिंक वगैरे घ्यायलासुद्धा भीती वाटते, कारण की बाळ जेव्हा पित असतं ना तर त्यावेळी फिडिंगवरती असल्यास आपण काय खातो काय पितो याचा बाळावरती सुद्धा परिणाम होतो.
Good morning.
सो त्यामुळे मी सध्या तरी ते करत नाही, पण पुढे डॉक्टरांच्या सल्ल्याने जर मी माझ्या डाएटमध्ये चेंज केला तर डेफिनेटली तुमच्यासोबत शेअर करेनच. इथे आपण झाड लावलेलं आहे बरं का ॲनिव्हर्सरीला, तर तो vlog जर पाहिला नसेल तर तुम्ही नक्की चेकआउट करा, खूप छान आहे. आणि माझं morning routine अगोदरचं, जेव्हा आम्ही जुन्या घरी होतो, बाळ नव्हतं, फक्त श्री मी आणि हे होतं, त्यावेळेसचं कसं होतं हे सुद्धा तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही चेकआउट करू शकता. खूप काही शिकायला त्यातनं तुम्हाला नक्कीच मिळेल, काही नाही तर मोटिवेशन तरी डेफिनेटली मिळेल. ज्यांना कुणाला सुरुवात करायची आहे सकाळी चालायला यायची किंवा एक्झरसाईज करायचं आहे, yoga करायचं आहे, पण होतच नाही, आज करू उद्या करू असं होतं आहे, तर त्यांच्यासाठी डेफिनेटली म्हणजे आपण एकमेकाला बघून मोटिवेट होतो. खरं तर मी cleaning च्या बाबतीतसुद्धा खूपदा असं लो फील होतं आणि असं वाटतं की सगळं मळब आल्यासारखं आणि नको काहीच करायला, पण एखादा vlog, एखाद्याचा व्हिडिओ आपण cleaning चा बघितला की मोटिवेशन मिळतं. तर तसं काहीसं या बाबतीतसुद्धा असतं की चला कुणीतरी योगासनं करतंय, कुणीतरी एक्झरसाईजला सुरुवात केली आहे, तर आपण का नको करायला. आणि त्यामुळे मग आपण एकमेकाचं पाहत शिकत जात असतो. आणि आत्ता इथं छानपैकी शांत वातावरणात बसून मी छान असं ध्यानधारणा, योगासनं वगैरे केलेली आहेत. खूप अवघड नाही, अगदी सोपी, जसं की अनुलोम विलोम, प्राणायाम, भ्रमरी असे वेगवेगळे, म्हणजे जे सोपे आहेत आणि खूप जास्त आपल्याला पहिल्याच दिवशी लोड घ्यायचा नाही आहे, हळूहळू त्या प्रवाहात यायचं आहे. म्हणजे म्हणतो ना आपण सोप्याकडून मग कठीणाकडे जायचं.
श्रीमान सरकारांना पण चला म्हटलं होतं, पण ते म्हटले की नाही, ड्युटीला सुद्धा जायचं आहे, तर त्यासाठीची तयारी चालू आहे. मी जाऊन परत आता टिफिन बनवणार श्रीचा, त्यामुळे इथे जास्त वेळ स्पेंड करता नाही येत, त्यामुळे शक्यतो मी लवकर येण्याचा प्रयत्न करेन. कारण काय होतं की आत्ता हा जो टायमिंग असतो याच्यामध्ये श्रीचा टिफिन आणि त्याला स्कूलला पाठवणं पण खूप महत्त्वाचं आहे. बाळाजवळ आई आहे म्हणून मी येऊ शकते, तिला घेऊन यायचं म्हटलं की थोडंसं ते त्रासदायक होतं आणि थोडं नवीन असल्यामुळे धापसुद्धा येते, कारण चलायची सवय ऑलमोस्ट संपल्यासारखी झालेली आहे. हळूहळू तुम्हीच आता फरक बघाल. आत्ता बोलताना केवढी धाप लागते आणि दम आल्यासारखं होतं आहे. सो पुढे जेव्हा मी दररोज येईल नियमित, त्यानंतर श्वासाच्या गतीमध्ये किती फरक होतो हे तुम्हीच पाहाल. आणि एकटीने आली आहे मी मेन म्हणजे, कारण खूपदा सोबत हे असतील तरच शक्यतो बाहेर पडते मी. पण काही गोष्टी म्हणतात ना, आपल्या बाउंड्रीज किंवा आपला जो कम्फर्ट झोन असतो तो कधी ना कधी तोडावा लागतो. सो कदाचित ती ही वेळ असावी. तर आता हा शेवटचा राऊंड आणि त्यानंतर आपण जाऊ. हा माझा 7वा राऊंड आहे. मी 5 राऊंड मारेन अशा हिशोबाने आलते, मग म्हटलं की चला बघू जमतंय का, तर जमतंय. हळूहळू अजून जास्त याच्यामध्ये वाढ होत जाईल. daily एक राऊंड जरी वाढवला ना तरी बऱ्यापैकी स्ट्रेंथ येते आणि कॉन्फिडन्स पण बूस्ट होतो. काही जणींना असंही वाटू शकतं की तू वजन कशाला कमी करतेस आणि वजन कमी करण्यासाठी अजिबात जाऊ नकोस. प्रामाणिकपणे सांगते, मला हे वजन खूप छान मला सूट होतं आहे माझ्या BMIनुसार, सगळं मला मान्य आहे आणि मला वजन कमी करायचंही नाही आहे. फक्त आणि फक्त जी घरातली कामं आपण करत असतो सगळ्याच महिला, तर त्यामध्ये काय होतं माहिती का, असं घरातले कामं करत असताना हालचाल होते, परंतु स्पेसिफिक त्या त्या पार्टला, जसं की आता माझं पायाचं दुखणं आहे किंवा हाताचं दुखणं आहे, तर ह्या गोष्टींसाठीच तरी डॉक्टरांना दाखवलं असताना सांगितलं की तुम्ही दररोज नियमितपणे थोडं तरी चालायला जात जा. त्यामुळे मी येते आणि प्रत्येकासाठी ते गरजेचंच आहे. सो असं नाही की वजन कमी करायचं आहे किंवा वाढवायचं आहे यासाठीच या गोष्टींवरती फोकस करणं ते चुकीचंच आहे. त्यामुळे मग आत्ता सध्या तरी फक्त हेल्दी वाटावं आणि थोडासा कॉन्फिडन्स पण बूस्ट होतो त्यासाठी फक्त. थंडीत घाम आलाय म्हणजे डन. चला आता जाऊ आपण, निघूया. बाळ उठले की नाही काय माहीत.
आज पहिलाच दिवस होता तरीसुद्धा खूप फ्रेश वाटतंय आणि थोडासा थकवा निश्चितपणे जाणवतोय, परंतु कुठल्याही मेकअपपेक्षा सुद्धा हा जो घामाचा ग्लो आहे ना तो खरंच खूप तेजस्वी असतो. तुम्ही अजून बघा, चेक करा की कुठलंही प्रोडक्ट न लावता, काहीही स्किन केअर न करता जेव्हा तुम्ही एक्झरसाईज करता ना सकाळी सकाळी फ्रेश किंवा सायंकाळी आणि घाम गाळतात, त्यावेळी खऱ्या अर्थाने आपल्या चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो येतो. पायऱ्या उतरताना एवढा त्रास झाला नाही, आता पायऱ्या चढताना खऱ्या अर्थाने देव आठवतायत. आणि खरं तर म्हणतात ना की नो गेन विदाऊट पेन, आणि त्यातल्या त्यात व्लॉगरला तर जरा जास्तच पेन असतो, म्हणजे असं वरती जायचं, परत खाली यायचं, परत कॅमेरा घ्यायचा, परत वरती जायचं, ह्या गोष्टी.
ब्लॉगर असलं ना की पायऱ्या डबल चढाव्या लागतात आणि डबल उतराव्या लागतात, कारण ते शूट घ्यायचं असतं ना, त्यासाठी पुन्हा खाली गेले, परत वर आले. चला आले मी घरी, आता लागू तयारीला. चल पायऱ्या मारल्या.
पायऱ्या नको लगेच मार.
खरं तर आल्याबरोबर आंघोळ करावीशी वाटत होती, परंतु पर्याय नव्हता, त्यामुळे फक्त हातपाय तोंड धुतले आणि लगेचच स्वयंपाकाला लागले, कारण वेळ थोडासाच राहिला होता. त्याच्या स्कूल बसच्या टायमिंगच्या आत हे सगळं होणं गरजेचं आहे, त्यामुळे नाश्ता, त्यासोबतच चपाती भाजी या गोष्टी, म्हणजे 2 टिफिन त्याला द्यावे लागतात. आणि तुम्ही जर daily माझे ब्लॉग पाहत असाल तर तुम्हाला माहिती असेलच, पण जे नवीन आहेत तर त्यांच्यासाठी जर तुम्ही आजच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच युजफुल टिप्स आणि ट्रिक्स मी शेअर करत असते. आणि त्यासोबतच बेल आयकन जे आहे ना तर त्याच्यावरती हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि आपली जी family आहे त्यांना कळकळीची एक विनंती आहे, हे सगळं करायला routine वगैरे शेअर करताना खूप कसरत होते, त्यामुळे एक लाईक करून जात जावा, त्यामुळे खूप मोटिवेशन मिळतं.
ते म्हणजे बाळाला काही गरज नसते, तिला खूप घाई असते उठायची, आणि स्त्रीला ॲक्च्युली उठायची गरज आहे तर तो आराम झोपला. आणि कसं तिला जेव्हा शाळेत जायचं असेल ना ती पण असंच करेल, थोडंसं झोपू दे ना, 5 मिनिटं झोपू दे ना, आहे की नाही. बघा घाम, म्हणजे पायऱ्या मारल्याचा परिणाम आहे बहुतेक. माझं सध्याचं वजन आहे ना ते खूप छान आहे, फक्त मला माझा हात दुखतोय आणि पाय, तर त्यासाठी ॲक्टिव्ह होणं जास्त गरजेचं. उठली बघा, आवाज येत असेल. ओ चला, श्रीचा टिफिन रेडी होतोय, इथं मस्त चपात्या होत आहेत, इथे भात, यासोबत इकडे भाजी आणि पोहे.
आमची गुड मॉर्निंग झाली बघा.
Good morning, good morning.
झोप. गुड मॉर्निंग म्हण सर्वांना. Good morning.
तिनं स्माइल दिली म्हणजे गुड मॉर्निंग झाली सगळ्यांची.
हे
हो.
सगळ्यांची हशी दाखव एकदा. काल काय म्हणली काय हिनं, मला कुठे जायचंय बाहेर असं म्हणली एक मुलगी.
कुठे जायचंय ग? बघू बघू बघू, पण ठेवायचा कुठे?
छान आहे बाई, छान आहे. ते बाबांना विचारा.
अरे देवा, आलं का आमच्याकडेच? <laughs> पिडून पिडून आमच्याकडेच येतय, आमच्याकडेच येतय हे पिल्लू. अग अग आ घालत, आ पकडा पकडा, आ, पकडा पकडा.
तर बघा आता ना जायचंय पिल्लूला डोस द्यायला. आणि असतं ना आशाचं ते कार्ड असतं ना, त्याच्यावरती सगळे डिटेल्स दिलेले असतात. पण हा माता बालक कार्ड पण काही जणी ना विसरून जातात, म्हणून एक रिमाइंडर म्हणून मी जाते तर तुम्हाला ते सांगावं म्हणून मग म्हटलं की चला आज पिल्लूचा डोस पण आहे.
माता बालक कार्ड.
तुमची पण बाळा छोटीशी असतील तर सगळ्या डोसच्या पूर्ण ते लिस्ट चेक करा की आता कोणता आहे कोणता नाही. एकही डोस मिस करू नका, कारण ते खूप जास्त गरजेचं आहे.
हो, वेळच्या वेळी डोस द्या.
ओके,
हा, आणि सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध असतात.
हां, तर आता निघतोय आम्ही पिल्लूला डोस देण्यासाठी. आता बघूया रडते का कशी. या अगोदरचे जे डोस जे आहेत ना, तर एक मला वाटतं सगळेच डोस तिचा एकच पहिला इथं झाला, जिथं हॉस्पिटलमध्ये तिचा जन्म झालेला तेवढा.
हा, सुरुवातीचे.
बाकी सगळे डोस तिचे मुरुडमध्ये झालेले आहेत. तर एक गावातल्याच आरोग्य केंद्र असतं ना तिथं दिलेला होता. ते येतात ना आशा कार्यकर्ता, तिथे एक दिला होता.
हम्म
बाकीचे सगळे तिकडे दिलेले आहेत मुरुडच्या तिथे. पप्पा आणि मी जायचो.
हम्म
आणि आता मावशी आल्यात तर आवाज खूप येणार आहे भांडणांचा. आता आपण जाऊया. आई आहे घरी आणि पावसाचं वातावरण झालंय खरं. आजचं मिस झालं की 8 दिवस पुढं ते ढकललं जातं. आणि हा चला चला. आणि
ये चला ये.
सर्दी वगैरे असेल ना बाळाला, खोकला सर्दी तर देत नाहीत. मग आता ही खूप हेल्दी आहे तर कशाला रिस्क घ्यायची ना.
हा,
परत नंतर 8 दिवस पुढे, मग सर्दी झाली की पुढे परत पुढे असं होत होते. चल छोटीशी बाहुली.
हे भावली.
चला आजीला बाय करा. आजी आम्ही डोस घेऊन येतो बरं का. Bye bye
<laughs>
bye bye आजी, आलोच आम्ही, इथं जवळच आहे. आम्हाला खूप फिरू वाटतंय बाहेर.
आता लय खुश. बाहेर जर म्हणलं पोरगी लय खुश. नाही जायचं बाहेर, नाही जायचं. ए पोडी
आम्ही चुच्चू करायला चाललोय, आम्ही चुच्चू करायला चाललोय.
नाही. जादू, ए जादू, जादू जादू.
बाय बाय. केवढी खुश झाली.
<laughs>
तिला आज कसं झालं, बाहेर तर नेले ते पण आई नेले.
हो, मग काय बोनसच.
बाबा घेतात दररोज, आई नेले.
कुठे चालली?
कुणाची बोतल राहिली चुकून.
तर आलोय आम्ही आता इथे प्रथमेश मंदिर म्हणून आहे आणि हॉस्पिटलमध्ये पहिला झाला होता तिचा.
हम्म.
तर इथेच नोंदणी होती तिची अगोदर, त्यामुळे मी कॉन्टॅक्ट केला आणि खूप छान अशा कार्यकर्त्या तिथल्या, म्हणजे अगदी घरी येऊन पुन्हा पुन्हा हे करून, तर त्यामुळे चला म्हटलं की जाऊन येऊ.
हम्म. ओळखीचे इथं.
आणि नसत्या जरी ओळखीच्या तरी यावंच लागलं असतं, कारण हे खूप गरजेचं आहे.
हो.
हो ना, आम्ही आता खूपच जास्त हे झालो.
सिरियस झाला तुम्ही? आ हा हा.
बाहेर काय काय दिसतंय, किती फुलं, किती ग्रीनरी, मुलं पण खेळत आहेत. मी कधी खेळेन. चला आता आपण जाऊ, परत उशीर नको व्हायला.
चला. हं.
जा ना. आपल्या ह्याच्यातला 9 ते 12 महिने एक तो लागतं पायाला आणि हाताला.
असू दे की.
टोचल्यानंतर रडायला सुरू.
होय, त्यांचा काही दुखत नाही.
पिल्लू.
काय आलं?
रडते का?
हो, दादा कुठे आहे? दादा कुठे गेला?
मी पकडू?
हा, दादा कुठे गेला? स्कूलला गेला?
दादा कुठे दादा?
दादा दादा म्हण ग. दादा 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 दादा. अरे रे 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 रे.
हो, असं केलं चुकवली आपण.
हा हा, आले आले आले, डोस दिला.
हो, नाही नाही, आपण खेळूया का? जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा.
इकडे बघ, वरती बघ.
झालं आमचं कमी दुखायचं.
चलो जय करूया, जय करूया. इकडे बघ. जय गणपती बाप्पा मोरया. आमच्या पिल्लूला त्रास नको होऊ देऊ दोष्ट. जय श्री स्वामी समर्थ.
महाराज की जय.
जय जय
जय जय करा.
जय. पाया पड डोकं जय.
हा चला, जय केला तुम्ही.
हो, आमची दुखायचीच लायला लायला एकदा वाजूया.
खाली बघ, खाली बघ. हा,
हे बघ,
झालं कमी झालं दुखायचं.
बोलायचं नाही आम्हाला.
<laughs> पिल्लू.
ते
कुठल्या घ्यायचे फळ? पियर्स. हा.
चोर होतं तर म्हटलं की लगेचच घेऊन जाऊ, परत त्यासाठी वापस यायला नको. तर आज जराशी वेगळी घेतलं. केळी तर नेहमी असते, आणि पेर घेतलं. आमच्या ढमूला जरा वेगळी टेस्ट आहे ना पिल्लू.
<laughs> खूप आवडतात फळं आम्हाला.
आम्ही लुसलोय खूप, आम्हाला कुणालाच बोलायचे नाही, हसायचे पण नाहीये.
<laughs> ए पिल्लू, काय झालं ग?
नो नो नो. जायचंय इकडे, हे प्रेस केलं इकडे जायचं असतंय, इथे जायचंय, जायचं
इकडे एक पीस.
तुला. इथे आम्हाला सगळ्यात जास्त आवडते है ना.
हा.
कुठून हवा येते आमचं संशोधन सुरू आहे.
चला.
संशोधनाचा विषय आहे हा.
मी हसलो नव्हतो.
बाबा हसले होते म्हणून आम्ही नाराज आहोत.
बाई.
इथं हे बघ,
होय.
आणि पायाला एक.
इथं असे तीन तीन टच्च केले बघ.
लय रडली का?
आता हसली बघ एवढ्या वेळात.
लय रडली.
होय.
अगोदर घ्यायच्या अगोदर लय हसत होती, ते घेतल्या झोप असं करू करू रडली.
हं. हो ग माय, टुच्च केलं होय तुला? टुच्च केलं? कुठं केलं ग माय बघू?
आजीला नाव सांगतेस,
कुठं केलं ग बाळाला माझ्या टुच्च? तिथं केलं, इथं कुठं केलं ग माय?
असं केलं माझं आणि बाबाचं नाव सांगती, आजीला नाव सांगतेस तू.
हो, ललवलं आहे की नाही?
होय, रडविलं होय तुला? तुला बाहेर नेऊन मारलं होय?
आशुजाला
टुच्चू केलं होय बाळाला माझ्या ग?
बाबांनी केलं, बाबांनी केलं.
हो ग माय, गोळी असली तर
आजे नाही दिली गोळी. आता श्री आलेला आहे तर
चालू असते आमचं बहीण भावाचं भेटणं.
आणि श्री शाळेतून आला की अगोदर तिच्याकडे daily पळत येतो आणि मग अशी गळाभेट होते बहीण भावाची, जसं काही खूप वर्षानंतर एकमेकाला भेटतायत. खरं तर याचा ओरिजिनल व्हॉइस मी ठेवणार होते, पण तिथे टीव्हीवरती ना एक गाणं सुरू होतं, त्यामुळे कॉपीराईट येऊ शकत होता, नाही तर ते तुम्हाला खूप आवडलं असतं खरं तर.
किती माया येते बाबा.
तर चला तर मग भेटू आपण उद्याच्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. जाता जाता लाईक आणि शेअर करा.